महाराष्ट्राप्रमाणेच बिहारमध्ये विधानसभा निवडणूक फिक्स करण्याचा भाजपचा डाव आहे. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांचा हा गंभीर आरोप सध्या बघायला मिळतोय. निवडणूक फिक्सिंगचं सर्वात मोठं उदाहरण म्हणजे महाराष्ट्र विधानसभा निवडणूक असंही राहुल गांधी म्हणतात. एका लेखातून राहुल गांधी यांनी हा गंभीर आरोप केला. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये मतांची टक्केवारी आणि सत्ताधाऱ्यांना मिळालेल्या जागांवर राहुल गांधी यांच्याकडून सवाल उपस्थित केले गेले आहेत. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये हेराफेरी झाली, राहुल गांधी यांचा हा आरोप. सोबतच महाराष्ट्राप्रमाणेच आता बिहारमध्ये सुद्धा हेराफेरी करून निवडणूक जिंकण्याचा भाजपचा डाव सुरू आहे आणि यामध्ये त्यांनी राहुल गांधी यांनी लिहिलेल्या लेखात नागपूर जिल्ह्यातील कामठी मतदारसंघातील मतांच्या आकडेवारीचा उल्लेख सुद्धा केल्याचं बघायला मिळत आहे. तर महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये हेराफेरी नेमकी कशी झाली आणि याच जे राहुल गांधी यांनी म्हटलेलं आहे त्या संदर्भातल्या काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर नजर टाकूयात. निवडणुका कशा चोराव्या याचं महाराष्ट्र विधानसभा निवडणुका उदाहरण. निवडणूक आयुक्तांच्या निवडीचा अधिकार असलेल्या पॅनलशी छेडछाड केली. मतदार यादीमध्ये मोठ्या प्रमाणात बनावट मतदार घुसवले. मतदानाची टक्केवारी फुगवून सांगितली. भाजपाला विजय आवश्यक असलेल्या ठिकाणीच सर्वाधिक बोगस मतदान झालं. सगळे पुरावे नष्ट केले. तर राहुल गांधी यांनी नेमकं काय म्हटलेलं होतं ते आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून बघत होतो आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्यासोबत आहेत. शिवाजी, एक वर्ष झालेलं आहे विधानसभा निवडणूक होऊन, त्यानंतर आता राहुल गांधी यांचं हे मोठं वक्तव्य, गंभीर आरोप खरं तर बघायला मिळतोय. महाराष्ट्राप्रमाणेच आता बिहारमध्ये विधानसभा निवडणूक फिक्स करण्याचा भाजपचा डाव असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. काय नेमके याचे राजकीय पडसाद उमटतायत?
एकतर त्यांनी जी आकडेवारी दिलेली आहे ती समजून घेणं गरजेचं आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की 2009ला 60% मतदान झालं आणि फायनल टर्नआउट जो पाहायला मिळाला तर 59.50 म्हणजे साधारण 50.50% त्याच्यामध्ये फरक पाहायला मिळाला. 2009ला 62% प्रोव्हिजनल टर्नआउट होतं आणि प्रत्यक्षात 63% म्हणजे अवघा 1% फरक आपल्याला पाहायला मिळाला. 2019चा फरक होता 0.7%, मात्र 2024चा जो फरक आहे तो 7% आपल्याला अधिक पाहायला मिळतोय. म्हणजे प्रोव्हिजनल वोट जे होतं 58% होतं आणि प्रत्यक्षातलं मतदान जे आहे ते 66% होतं. कारण आतापर्यंतच्या टर्नआउटमध्ये एवढा मोठा फरक पाहायला मिळाला नव्हता, अशी आकडेवारी राहुल गांधींनी या ठिकाणी दिल्याचं पाहायला मिळतंय. दुसरीकडे त्यांनी निवडणूक आयोगाच्या सगळ्या स्वायत्तेबाबत देखील प्रश्नचिन्ह उपस्थित केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यांनी निवडणूक आयोगाने ज्या पद्धतीने निवडणूक आयुक्तांची नियुक्ती केली जाते आणि सर्वोच्च न्यायालयाचा जो निर्णय होता त्यानुसार सरन्यायाधीश, विरोधी पक्षनेते आणि पंतप्रधान या तीन व्यक्तींनी निवडणूक आयुक्तांची नियुक्ती करायची होती. मात्र जी आता सध्याची प्रोसेस पाहायला मिळते त्यामध्ये विरोधी पक्षनेते, पंतप्रधान आणि कॅबिनेट मंत्री, त्यामुळे एक प्रकारे सरकारचं पारडं जड होतं आणि सरकार जे म्हणेल त्याच व्यक्तीची नियुक्ती होते असं राहुल गांधी यांचं म्हणणं आहे. थोडक्यात सध्याच्या ज्या संस्था आहेत त्या संस्थांवरती भाजपचं सरकार त्यावरती कब्जा करतंय असा आरोप राहुल गांधी करताना पाहायला मिळतात. आकडेवारी इथून मागच्या निवडणुकांची दिली त्याच्यामधील फरक मांडलेला दिसतो. थोडक्यात निवडणुका जरी झाल्या असल्या तरी विरोधकांनी अद्यापपर्यंत महाराष्ट्र विधानसभेमध्ये पराभव जो आहे तो स्वीकारला नाही असंच म्हणावं लागेल आणि महाराष्ट्र विधानसभेची लढाई जी आहे ती सध्या सुरू असल्याचं अद्यापही पाहायला मिळते.
नक्कीच नक्कीच. तर राहुल गांधी यांच्या आरोपांचं नेमकं सत्ताधाऱ्यांकडून, विशेषतः भाजपकडून नेमकी काय प्रतिक्रिया समोर येते हे बघणं महत्त्वाचं असेल. शिवाजी, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. दरम्यान यावर संजय राऊत, सुप्रिया सुळेंनी नेमकं काय म्हटलेलं आहे त्यांचीही प्रतिक्रिया जाणून घेऊयात.
महाराष्ट्राची निवडणूक राहुल गांधी म्हणतात, आम्ही सगळे म्हणतो त्याप्रमाणे हा विजय खेचला नाही तर चोरला, हायजॅक केला. निवडणूक यंत्रणा ताब्यात घेतली, निवडणूक आयुक्त ताब्यात घेतले, त्या पद्धतीने नेमणुका झाल्या. ईव्हीएम मशीनचे तर समस्या आहेच. हा शेवटच्या 2 तासामध्ये 60 ते 65 लाख मतदान अचानक वाढवलं गेलं. हे सगळं एक ज्याला सेटिंग म्हणतो आपण त्या पद्धतीनं झालं. हिंदुस्थानची लोकशाही किती खतरनाक वळणावर आहे हे त्याच्यामुळे जगाला कळलं.
आदरणीय पवार साहेबांनी आणि मी दोघांनीही तो लेखही वाचला, त्याच्यावर आमची चर्चाही झाली आणि congress पक्ष हा इलेक्शन कमिशनकडेही जाऊन आलेला आहे. ही माहिती इलेक्शन कमिशनकडे दिलेलीही आहे आणि त्याची पारदर्शकपणे इन्क्वायरी व्हावी अशी मागणी congress पक्षाने केलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही वाट बघतोय की इलेक्शन कमिशनकडून काय उत्तर येतं.